जोरदार हवा सुटली आणि शेजारी उडवा होता, पण तेवढे उडव्यातून फार घामा गर्दी झालो आणि फार इजून आबाळ झाली आमची. आणि वारा भरपूर आहे. बाकीचा मेंबर डायरेक्ट पुढे गेला. ते पुढे शेड दिसत, तिडेशी पेटवायचं जायचं. तर मित्रांनो, उन्हाळ्याचे तर होतो टाइमपास इकडे तिकडे शेळ्या चारायचा, पण पावसाळ्याचे ना सगळे का भात लावेल राहतं, शेळ्या चारायला ना चान्सच नाही राहत. त्यामुळे नाही समोरच्या एका व्यक्तीचं माळ गेलं आहे, ते माळ आहे ना पेटवाय चालू आहे, म्हणजे पावसाळ्याचे ना हिरवगार हिरवगार फुटत. चला आता पेटवाय जाऊ. तर या गावताचं माळ गेलं आहे, ते तिकडे समोर घर दिसत आहे, त्याच्याकडून एकात गेलं आहे 3000ला. एवढे माळा तिकडे शेळ्या चारायला पावसाळ्याची पडीतच राहते. करायची का सुरुवात पेटवायला?
हा.
इकडे तिकडे कोणी गेला तर आम्ही सांगलं फक्त हा.
आम्ही नको म्हणा नको वाजू.
आग लावली आता. भरपूर आग लागले. शेजारी रस्त्याला खेटून दुसऱ्याच माळ आहे, तिकडं आग नको जासाठी टाकलं तयारीत ठेवला इजवायसाठी. आवश्यक तू इकडे काय इजले, तिकडे थांबले. पेटवता पेटवता फार अंदोर पडत आलाय. बायांना स्वयंपाक करायचा जायचं आहे. अर्धे दिवस इजून आता वापस चालू, उद्या परत येऊ. पोरा तर गेली मागा सायकल बंग बंग बंग, घरची वाट पाहत असतील. तर आज परत आलो माळ पेटवायला. काल इकडंच अंधेर पडला, तर बाय मस्त आंबल करू राहिले. इकडं तर आंबल करू नाही झाला लगेच. चौकून आग लावले आणि मध्येच फाट्या, त्या फाट्या वाचवायच्या ना, फाट्यांना आग लागो. तेवढे पण पेटवलंय. एवढे जबरदस्त बांबळातून आम्ही उडवा वाचवलंय तिघांनीच. दमली गँग डायरेक्ट बसून घेतलंय. उडव्याच्या आजूबाजूनं पेटावला, पण उडवा नाही पेटवून द्याला. ते दिवशी पूर्ण पेटवून नाही झाला. आज तिसऱ्या दिवशी परत पेटवाय आलो. ते दिवशी पेटवून नाही झाला, जावळा पडला. आज तिघा आलो, गुड्डी, हौशी, मी. पण आज लय तडाख्याचा जाळ आहे, कारण भरून आलो, उरकत नाही आणि पेटवून संध्याकाळ होऊन जाते म्हणून. आज शेवटचा दिवस आहे, होईल बुवा आज. आज जर रापचिक बंबळ पा, आज लय जोराचा तडाख्याचा उन्हा पेटवल्यामुळे ना मोठं मोठं बंबळ होता. लय जाळ झाला, फार शेक लाग सुटला. बा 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 बा. जाळ तर पा घरा एवढा उंच जातो. इकडे नको यायला, ये दुसऱ्याचं एक ते.
नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.